हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या अठ्ठावीस फेब्रुवारी वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे आणि गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता, विघ्नांचा नाश करणारे विघ्नहर्ता आपण असं मानत असतो. म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम गणपती बाप्पांना आवाहन केलं जातं आणि त्यानंतरच आपण पूजेची किंवा त्या शुभ कार्याची सुरुवातही करत असतो आणि तेव्हाच ते शुभ कार्य सुद्धा अगदी निर्विघ्नपणे पार पडत असतं. इतकं महत्त्व गणपती बाप्पांना आहे. तर त्यांना समर्पित असणारी ही संकष्टी चतुर्थी उद्या आहे आणि उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचारे पूजा करायची आहे आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू सुद्धा आपल्याला अर्पण करायच्या आहेत आणि यासोबतच काही उपाय सुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. उद्या घरामध्ये आपल्याला एका झाडाचं पान घेऊन यायचं आहे. हे पान आणल्यामुळे आपल्याला सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त चोवीस तासात आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होतील. यासोबतच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदेल आणि असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला या झाडाचं पान आपल्या घरामध्ये का आणायचं आहे. जर आपल्या मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा तुमची जर पूर्ण होत नसेल, त्यासाठी तुम्ही भरपूर कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करत असाल आणि तरी देखील तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, म्हणजे तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य ते फळ प्राप्त होत नसेल आणि आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला या झाडाचं पान घरी आणायचं आहे. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता मानले जातात आणि त्यांचे उपाय केल्यामुळे, त्यांची सेवा उपासना केल्यामुळे नक्कीच ते आपल्या भक्तांच्या इच्छा मनोकामना या पूर्ण करत असतात. म्हणूनच या दिवशी आपल्याला चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरामध्ये वारंवार जर पैशाच्या अडचणी येत असतील किंवा संकट येत असतील तर यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातली दरिद्री, गरिबी ही कायमस्वरूपी नष्ट होईल. वास्तुशास्त्रामध्ये काही झाडं सांगितली गेली आहेत ज्यामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि ती झाडं आपल्या घरासमोर किंवा घरामध्ये लावल्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण तयार होत असतं आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा नांदत असते. त्यामध्येच एक झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड.
जास्वंदीच्या झाडाला बघा खूप महत्व आहे. तर या जास्वंदीचं जे फूल असतं तर ते आपण पूजासाठी वापरत असतो आणि श्री गणपती बाप्पांच्या पूजेसाठी सुद्धा आपण लाल रंगाचं जास्वंदीचं फूल हे वापरत असतो. गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल हे अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच आपण चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना ते अर्पण सुद्धा करत असतो आणि त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये जर जास्वंदाचं झाड असेल तर त्याचं पान तुम्ही घेऊ शकता, नसेल तर तुम्ही आजूबाजूला कुठे जास्वंदाचं झाड असेल तिथून सुद्धा आणलं तरीही चालेल. पांढऱ्या रंगाचं सुद्धा जास्वंदाचं झाड असतं, पण ते पान तुम्हाला घ्यायचं नाहीये. फक्त लाल फुलाचा जो जास्वंद आहे तर त्याचंच पान तुम्हाला घरी आणायचं आहे. पान हे छान पाहून आणायचं आहे, कुठेही किडलेलं फाटलेलं नसावं, तर असं एक व्यवस्थित पान तुम्हाला घ्यायचं आहे. तर हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि यानंतर तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पंचोपचारे गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, बसण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम आसन घ्यायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे आणि जास्वंदाच्या झाडाची एखादी काडी तुम्हाला घ्यायची आहे आणि हे जे आपण पान घेतलेलं आहे तर त्या पानावरती तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला लिहायची आहे. आता तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला अगदी शॉर्टमध्ये या पानावरती लिहायची आहे. म्हणजे जर नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती असं तुम्ही लिहू शकता, धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती असं लिहू शकता, किंवा जर तुम्हाला शारीरिक मानसिक काही अडचण असेल तर ती सुद्धा तुम्ही अगदी थोडक्यात या पानावरती लिहू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इच्छा लिहून झाल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हे पान ठेवायचं आहे. या प्लेटमध्ये थोडासा तांदूळ ठेवा आणि त्या तांदळावरती तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. तर आता इच्छा लिहून झाल्यानंतर काय करायचं आहे, म्हणजे पानाचा जो गुळगुळीत भाग असतो किंवा सॉफ्ट भाग असतो तर त्या त्या पानावरती तुम्हाला ही इच्छा लिहायची आहे. यानंतर तुम्हाला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. प्रत्येक दुर्वांना तीन दल असायला हवं, अशा पद्धतीने तुम्हाला एकवीस दुर्वांची एक जोडी बनवायची आहे. एकवीस दुर्वा तुम्हाला बाप्पांच्या मस्तकाला लावून खाली चरणांवरती ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर त्या उचलून तुम्हाला या पानावरती ठेवायच्या आहेत. दुर्वांना सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे गणपती अथर्व शीर्षाचा तुम्हाला तीन वेळेला पठण करायचं आहे. तीन वेळेला पठण करून झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यात शेवटी फलश्रुती सुद्धा म्हणायचं आहे. फलश्रुती म्हटल्यामुळे आपल्याला नक्कीच फळ हे प्राप्त होत असतं. आणि यानंतर गणपती बाप्पांचं जे संकटनाशक स्तोत्र आहे तर त्याचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पांना साकडं घालायचं आहे.
यानंतर दिवसभर तुम्हाला हे जे पान आहे आणि एकवीस दुर्वा आहे तर त्या तुम्हाला प्लेटमध्ये आपण ज्या तांदळावरती हे जे पान ठेवलेलं आहे तर त्या प्लेटमध्येच तुम्हाला ठेवायचं आहे आणि दिवसभर तुम्हाला बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटो समोर ठेवून द्यायचं आहे. यानंतर संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, चार वाजल्यानंतर त्या जास्वंदीच्या पानावरती आपल्याला दुर्वा ठेवायच्या आहेत. म्हणजे दुर्वा दिवसभर तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणावर ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला त्या जास्वंदीच्या पानावरती ठेवायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला एक पांढऱ्या रंगाच्या धाग्याने त्याला बांधून घ्यायचं आहे. यानंतर या प्लेटमध्ये ज्या आपण अक्षदा ठेवलेल्या आहेत तर त्या तुम्हाला काढायच्या आहेत. त्यानंतर जे पान आपण ज्याच्यावरती इच्छा लिहिलेली आहे तर ते पान तुम्हाला उचलायचं आहे आणि दुर्वा तुम्हाला उचलायचं आहे आणि हे सगळं घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर गणपती बाप्पांच्या मस्तकाला तुम्हाला लावून तुम्हाला ते चरणावरती त्यांच्या अर्पण करायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला बाप्पांना इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. असं केल्यामुळे तुमची नक्कीच इच्छा ही पूर्ण होते. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. जास्वंदाचं झाड हे अतिशय शुभ आणि पवित्र मानलं जातं. सूर्य आणि मंगळ ग्रहाशी याचा थेट संबंध असतो आणि यासोबतच जास्वंदाची फुलं आणि पानं ही सुद्धा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी नक्की आवर्जून करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.